रामकृष्ण हरी, जय जय राम जय जय राम. च्या थप्प्या आज लागल्या, आपण बघू शकता सोयाबीनची थप्प्या लागलेल्या आहेत. आता बघा शकता आपण चवाळ्याला किती लागली खर्च, काढायला किती लागला असेल. आता हिसाब करूनच सांगतो, तुम्ही हिसाब लावा मी सांगतो. आता ही व्हळ हे बुचाड दिसतंय, पण काढ्याला जवळपास चारशे रुपये थैली, चार हजार रुपये थैली, चारशे नाही चारशे रुपये बॅग. आता जवळपास तीस चाळीस हजार रुपये काढणी लागले, नांगरटी लागले होते तीस पस्तीस हजार. त्याच्यानंतर दहा ते बारा हजाराची झाली पाळी. आणि याच्यामध्ये ज्वारी होती, ज्वारीचे धसकट याचायला खन त्याला सात आठ हजार रुपये त्याला पण लागले होते. आणि जे स्वतः शेती करतील त्यांची शेती व्यवस्थित होते. बाकी जर असं रोजमजुरीने जर शेतीला करायची असेल तर काही सुद्धा शेतकऱ्याला शिल्लक उरण्याची आशा नाही. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ चाकरी म्हणजे नोकरी. आता उत्तम शेती कशी म्हणायची, आपण बघू शकता तुरीला सोयाबीन काढी त्या वेळेसपासून तुरीला पाळ्या चालू होतात. आता पाळीवर पण स्वा सोयाबीन काढायचा पाचशे रुपये रोज झालाय. मग गड्याला याचा पण पाचशेच रुपये रोज देणं आहे ना.
खूप छान पाणी पडला. आणि दुसऱ्या सुडीकडे चाललो आपण. ती कापड झाकलेली सुडी होती, उचाड होतं. पेरणीचे ट्रॅक्टरचे पेरणी यंत्राचे पैसे धरा नऊ साडेनऊ हजार. आणि तणनाशक फवारणी, बीजनाशक फवारणी, बीजनाशक फवारणीचे दहा बारा हजाराच्या पुड्या लागल्याच बीजनाशकच्या. आपण बघू शकता ही हे बुचाड समोर जे दिसतंय हे पण या शेतातलं आहे. आता सांगा याच्यावर एक एक हे थापड हजार हजार बारा बाराशे रुपयाचं आहे. याला बहिर ससाना म्हणतात. आपण बघू शकता खाली उंदीर आहे बघा, यानं उंदरावर खाली टप धरलेली आहे किंवा बेंडके असेल, यानं बे ह्या बेंडकीवर जपलेला आहे. कमेंट करा दादा आपण कुठून आहेत. रामकृष्ण हरी. मला वाटतं आवाज बंद होता आतापर्यंत. एका एका बुचाडाला किती माणसं लागले असतील आणि काढायचे जमा करायचे हे सगळे चाळीस पंचेचाळीस हजार रुपये जवळपास खर्च येतोय सोयाबीनचा. नागरटीचा खर्च येतोय तीस पस्तीस चाळीस हजारापर्यंत. त्याच्यानंतर पाळीला लागते दहा ते बारा हजार. नंतर पेरणीला लागतेत दहा ते बारा हजार. बीजनाशकला बीजनाशकला पण तेवढेच लागतेत. काय करता आता.
शेती कशाला महाराज, चला आळंदीला. दादा कुठून आहेत आपण, नाव सांगा. शेती पुरत नाही, पण जे घरी करतंय त्याला पुरतीन दादा. आम्ही घरी करतोच ना, सगळंच नाही ना रोजदाराच्या माथा. रामकृष्ण हरी. कारण सगळे जर आळंदीला आले तर आपण काय खायचं? सीमेवर जवान आहे तर जवानाला काय खाऊ घालायचं? ब्राह्मण देवाची पूजा करता, द्विज षडकर्म करी, शूद्र तया ते नमस्कारी, आणि दोहीशी सर्वभरी निफजे याग. द्विज नाम ब्राह्मण श सहा प्रकारचं कर्म करतात. छान बोलता दादा, पण आता झालंय कसं, बोलणारे भरपूर झाले तर आम्हाला नाही आठवण राहत. तुम्ही वारीत होते आमच्या सोबत का लाईव्ह मध्ये असता सोबत आमच्या? आणि तुम्ही जर गावाचं नाव स्वतःचं नाव सांगितलं दादा तर आम्हाला लगेच आठवण येते. हा. हो. ते त्या दिवशी विचारलं होतं, वाळवंटामध्ये कीर्तन भजन का होतात? तुकाराम महाराजांना सांगितलं, तुका म्हणे वाळवंठ बरवे उत्तम आणि नीट. वाळवंट हे बरं आहे, उत्तम आहे आणि नीट आहे, म्हणून वाळवंटामध्ये होतात. आणि वाळवंटामध्ये कीर्तन करण्याची पद्धत ज्ञानेश्वरपासून तुकोबाराय नामदेवरायन चालू केली. कारण एक होतं चोखोबारायासारखे अं, काही जे होते कबीरदास आणि शैना नाभी, सज्जन कासाई, यायला काय व्हायचं, प्रवेश नाही मिळायचा.
आणि चोखो खटनट यावे शुद्ध होणे जावे, दौंडी पिटी भावे चोखा मेळा, खटिया नटिया. तुकोबाराय म्हणायचे कोणी पण या, खटया नटिया. आता रावळामध्ये तर प्रवेश सगळ्याला नाही, मग वाळवंटामध्ये त्याच्यामुळं कार्यक्रम वाळवंटामध्ये ठेवले बघा, नाही का? <laughs> वाळवंटामध्ये ठेवायचं दुसरं काय कारण नाही. झाली का दादा सोयाबीन काढणं? आमचे हिम्मत दादा पजई येत. हम्म.
सज्जन महाराज.
<laughs> सोयाबीन काढणं चालू आहे. चला, काय होता आपला विषय? वाळवंटामध्ये कीर्तन कशामुळं?
जमला आता.
मी तर त्याच्या तेच अंदाज सांगितला.
ते माणसं ओळखीनच रे बाबा. ओळखला.
खटनट यावे शुद्ध होऊनी जावे आणि दौंडी पुट्टी भावे चोखा मेळा. चोखोबरायचं म्हणणं होतं ते. हा दादा, आज एकादशी.
तुम्ही
वारकऱ्याचे महाराज अं, यांना
आता पाहिजे खरं का?
येताना कठीण आहे पण आळंदीला जया अंगी मोठेपण त्याशी यातना कठीण.
नाही तर मग इथं या झाडाच्या साईडला लावली तर करते झाडाले.
हो दादा, धन्यवाद. पण हे बघा, अ, उपवास अ, एक सोमवार आणि एक एकादश करायची. व्रत व्रत एकादशी करीन उपवा व्रत करा एकादशी भरा अमृताच्या राशी.
एकादशी करीन उपवास.
आम्हाला चातुर्मासात विचारायचे बाबा राऊत बाबा की तुम्ही किती उपवास करता? आम्ही सांगायचो एकादश आणि सोमवार. ते म्हणले आणि जर मग एखाद दिवशी सोमवाराची नाही आठवण राहिली तर मग काय करायचं? मग ना इलाज होता. म्हणलं इलाज नव्हता बाबा, नाही आठवण राहिली तर दुसऱ्या वेळेस निराकार करायचा. त्यांनी सांगितलं दोन उपवास करा. कोणते?
परस्त्री महत्वाचे. बर, काय बोलले तुम्ही सांग बरं बापू, ते काय बोलले तर वाचून तिकडे कमेंट येते का तुला? महाराज काही बोलू नका, मी बोलले तेच बोला. काय बोलले तुम्ही? तुम्ही म्हणले आळंदीला या, नाही का?
मी बोललो तेच उत्तर दे.
काय बोलले तुम्ही? माझ्या नाही लक्षात राहिलं. जया अंगी मोठे पण जया यातना कठीण. महाराज यातना कठीण आहेत पण आळंदीला येणार आहेत का नाही एवढं सांगा. बर, आळंदीला येणार नाही आहेत का नाही एवढं सांगा म्हणजे. अहो दादा, आळंदीला देवाला येऊ शक देव सुद्धा येऊ शकतात, मग आम्ही येणार नाहीत का? हे काय वेगळं सांगायचं का दादा? कारण.